नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur आत आगमन होताच नामदार हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर यांचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. अलमट्टीबाबत प्रसंगी पंतप्रधानांना साकडं घालून कर्नाटकवर दबाव आणू, नामदार मुश्रीफ यांची माहिती. नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनाची सांगता, 17 विधेयकं आणि 35,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मान्य. रंकाळा चौपाटी शालिनी पॅलेस समोरच्या उद्यानातील ओपन जिम साहित्याची मोडतोड. हलक्या दर्जाचं व्यायाम साहित्य बसवल्याचा परिणाम, महापालिकेचंही साफ दुर्लक्ष. बैलगाडीतून पडून 13 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू, इचलकरंजीतील घटनेमुळे हळहळ. आणि Kolhapur शहरातील पायाभूत सुविधांसाठी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी मंजूर करून आणलेल्या 25 कोटी रुपयांच्या निधीतून विविध प्रभागांमध्ये रस्ते आणि गटारींच्या कामाला सुरुवात.